महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वळसंग येथील ऐतिहासिक विहिरीवर बाबासाहेबांना मानवंदना देण्यात था आली बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिना ऐतिहासिक विहिरीवर बौद्ध बांधव तथा तमाम वळसंगवासियांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंगी इथल्या दलित वस्तीला भेट देऊन दलितांकरता बांधण्यात आलेल्या विहिरीचं लोकार्पण डॉ बाबासाहेबांनी चोवीस एप्रिल एकोणीसशे सदोतीस साली स्वतःच्या हस्ते करून गावातील दलित समाजाकरता ही विहीर खुली करून दिली होती त्यामुळे या विहिरीला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं असून याच ऐतिहासिक विहिरीवर डॉ बाबासाहेबांना मानवंदना देण्यात आली यावेळी दक्षिण सोलापूर तालुका पंचायत समितीचे उप अभियंते राजेश जगताप यांनी या ऐतिहासिक विहिरीसाठी भरीव निधी उपलब्ध असून येणाऱ्या काळात या विहिरीचं रूपांतर पर्यटन स्थळ म्हणून होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते प्रथम त्यांनी या विहिरीचं उद्घाटन केलं तदनंतर ह्या नाम विहिरीचं नामकरण त्यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्व गंभ बंधुरी आंबेडकर बावडी ह्या नावाने त्याला संबोधलं गेलं आणि आजचा दिवस जो आहे तो सहा सहा डिसेंबर निर्वाण दिन त्याबद्दल सर्व वळसंघ ग्रामस्थ आणि जिल्हा परिषद सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय आणि लोकप्रतिनिधी यांच्या वतीने मी आदरांजली व्यपित करतो ह्या ठिकाणचा जो विकास होत चाललेला आहे तर साधारणतः दहा कोटीचं प्रपोजल ह्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं दोन हजार नऊपासूनचा हा प्रवास चालू होता है निदी या पहले टप्पे दोन हजार बावीसपासून ह्या ठिकाणी निधी यायला उपलब्ध झाला पहिल्या टप्प्यातील दोन कोटीचं काम ह्या ठिकाणी उभं झालेलं आहे आणि डिसेंबर नंतर एकतीस डिसेंबरनंतर इथे सीमांकन भिंत असेल त्याच्यानंतर परत मोठ्या इमारती असतील वाचनालय असेल एक सुंदर आराखडा ह्या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे आणि बनवत असताना तांत्रिकदृष्ट्या कामं कशी टिकली जातील यासाठी मी वैयक्तिकरित्या ह्या ठिकाणी माझ्या आठवड्यातील जे काही प्रत्येक दिवसातील अठरा तास जे आहेत ह्या ठिकाणी मी काढतो आहे आणि चांगली वास्तू जगभरात एकशे ऐंशी देशांमध्ये दे ही वास्तू आपण सर्वांना घेऊन जायचं आहे हे सगळं काम करत असताना संपूर्ण वळसंघ परिवार हा सोबत माझ्या असल्यामुळे मी हे सगळं करू शकतो त्याबद्दल तुमचे मी आभार व्यक्त करतो धन्यवाद यस yes. तसेच या ठिकाणी बी आर न्यूज आवर्जून उपस्थित राहिलं आणि ह्या कार्यक्रमाचं जे वार्तांकन आहे खूप सुंदररित्या त्यांनी बनवलं आणि नेहमीच त्यांचा आम्हाला सपोर्ट राहिलेला आहे आणि त्याबद्दल त्यांचे मी सर्व परिवारांच्या वतीने आभार व्यक्त करतो धन्यवाद तर यावेळी वळसंग गावचे माजी सरपंच प्राध्यापक महादेव होटकर यांनी बोलताना डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं वळसंगची भूमी पावन झाल्याचं सांगितलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या महापरी निर्वाण दिनाच्या नेमित्त मी अभिवादन करतो वळसंग एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं गाव की ज्या गावामध्ये चौदा एप्रिल एकोणीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले त्याआधी महात्मा गांधीजी या गावाला येऊन गेले सोलापूर चार हुतात्म्यांपैकी मल्लप्पा दनशेट्टी हे या गावचे सुपुत्र अशा या ऐतिहासिक गावामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दलित वस्तीच्या विहिरीचं या पाण्याचं पूजन त्यांच्या शुभहस्ते त्यांनी केलं की अस्पृश्यता होती समाजामध्ये भेदभाव होता त्यावेळी दलितांना न्याय देण्यासाठी एक पाण्याची उपलब्धता व्हावी म्हणून या दलित वस्तीमध्ये विहीर फोडण्यात आली होती आणि त्या विहिरीचं पूजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या शुभ हास्ये केलं शावाबाई गजदाने नावाची महिला आया चा तून, चा तून, या ठिकाणी रेशमीच्या दोरीतून चांदीच्या ग्लासातून या विहिरीचं पाणी त्या दिवशी काढलं गेलं अशा या वळसंगला बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली अशा महामानवाला गावाच्या वतीनं मी माझी सरपंच या नात्यानं विनम्र अभिवादन करतो तर यावेळी दक्षिण आफ्रिकेवरून या ऐतिहासिक विहिरीला भेट देण्यासाठी आलेल्या जय भालेराव यांनी बोलताना ही विहीर सदैव प्रेरणादायक राहील असं सांगितलं जय जयसिंग भालेराव राहणार सोलापूर मी जेव्हा वळसंगच नाव ऐकलं त्यानंतर आमचे मित्र राजेश जगताप सर यांचा हा प्रोजेक्ट पाहून आम्हाला हे हेवढं भाऊक झालं की त्यांनी बाबासाहेबांच्या सर्व आठवणी उजळून आणल्या आणि जगाच्या पाठीवर काहीतरी मोठं ऐतिहासिक काम करतं हे आम्हाला जेव्हा समजलं तेव्हा आमच्या टीम फॅमिली एक बौद्धिक फाउंडेशन यांनी आम्ही इकडे भेट दिली पाहिलं तर सरांनी जे हे काम केलेलं आहे इतकं उत्कृष्ट आहे की ते तन मन आणि आपलं पूर्ण भावूक होऊन हे काम केलेलं आहे की अठरा अठरा आट तास या साईडवर त्यांनी काम, उड़ा काम ले ले उड़ा का करून एवढं काम आतापर्यंत प्रोजेक्ट पूर्ण आणलेला आहे आणि हा पूर्ण करतील या आम्ही सदस्य ते करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो एवढं बोलून माझे शब्द संपतो यावेळी वळसंग गावातील समस्त नागरिक ग्रामपंचायत तथा वळसंग पोलीस स्टेशनच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली यावेळी वळसंग गावातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य पोलीस अधिकारी तथा भीम भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते